सोलापूर : म्हैसलगी येथील भीमा नदीत बुडून दोन मुलींचा मृत्यू. म्हैसलगी, तालुका अक्कलकोट येथील भीमा नदीवर कपडे धुण्यासाठी गेलेल्या दोन मुलींचा शुक्रवारी दिनांक दहा रोजी बुडून मृत्यू झाला. ही घटना सकाळी अकराच्या सुमारास घडली. आरती निकंबे वय सोळा व सपना वय नऊ अशी या मुलींची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, आरती व सपना या दोघी म्हैसलगी येथील भीमा नदी पात्रात कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. यावेळी सपना पाय घसरून नदीपात्रात पडल्याने बुडाली. तिला वाचवण्यासाठी आरती गेली असता पाण्याचा अंदाज न आल्याने तिचाही बुडून मृत्यू झाला. दरम्यान दोघींच्या कुटुंबियांनी दोघींचा परिसरात शोध घेतला. त्यानंतर नदीपात्राच्या परिसरात जाऊन पाहणी केली असता यावेळी नदीपात्रात दोघांचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गावकऱ्यांच्या मदतीने दोघींचा मृतदेह बाहेर काढला. या घटनेमुळे म्हैसलगी गावावर शोककळा पसरली आहे.